या हिंदूंचं रक्षण करण्यासाठी काम करते. पण मला आपल्या सगळ्यांना एक विनंती करायची आहे की आज आपण ज्या पद्धतीने एकत्र आलो, हिंदू म्हणून एकत्र आलो, सर्व हिंदूंनी एकत्र येऊन एक चांगल्या प्रकारचा लढा आपण उभा करू अशी मी आपल्या सगळ्यांकडनं अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा या बांगलादेश बांगलादेशाला इशारा देतो की तिथल्या हिंदूंचे अत्याचार थांबवा, नाहीतर जशास तसे उत्तर मिळेल. जय श्रीराम.
सकल हिंदू समाजाकडनं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये न्याययात्रा जाहीर केलेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रातनं, शहरातनं, जिल्ह्यातनं, गावातनं आपल्या हिंदू बांगलादेशातील हिंदूंना न्याय देण्यासाठी सर्व रस्त्यावर उतरले आहेत. कारण की बांगलादेशामध्ये कुठलेही मराठा म्हणून किंवा दलित म्हणून किंवा इतर जाती म्हणून त्यांना मारलं जात नाही, फक्त हिंदू म्हणून त्यांना तिथं मारलं जात आहे. पण आपण हिंदू म्हणून इथं एकत्र यावं, या हिंदू एका शब्दावर आपण सर्वांनी रा पक्षभेद, राष्ट्र जातीभेद सर्वांना गाडून सर्वजण एकत्र इथं आलेले आहेत. आणि आपण नरेंद्र मोदींना मागणी करत आहोत की तिथल्या हिंदूंना न्याय द्या, सुरक्षित ठेवा आणि परत भारतामध्ये एन आर सी लागू करा. एन आर सी लागू केलं तर इथल्या बांगलादेशांना आपण हुडकून हुडकून काढून बडवून त्यांना त्यांच्या देशात पाठवू. यासाठी आम्ही न्याययात्रेचं आयोजन केलेलं आहे.
संपलेला आहे आणि नवीन अधिवेशन आता हिवाळी अधिवेशन सुरू होणार आहे. हिंदू रस्त्यावरती उतरलेले आहेत, काय नेमकी भूमिका आणि विधानसभेच्या अधिवेशनात पाहायला मिळणार आहे?
सकल हिंदू समाजाच्या वतीने हिंदू न्याय यात्रेचं आयोजन संपूर्ण राज्यभर असेल, भारतभर करण्यात येत आहे. बांगलादेशमध्ये हिंदूंवर ज्या पद्धतीने अत्याचार केले जात आहेत, हिंदूंची हत्या केली जात आहे, त्याच्यासाठी आवाज उठवण्यासाठी सर्व हिंदू समाज या ठिकाणी एकवटलेला आहे. प्रत्येक शहरात अशा पद्धतीचे न्याय यात्रा आयोजन करून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात येत आहे.
आज नेमकं काय मागणी या निवेदनामध्ये करण्यात येते, काय सांगा?
संरक्षण मिळावं, हिंदूंना टार्गेट करून हत्या केली जाते, त्यासाठी परराष्ट्र खात्याकडनं बांगलादेशशी बोलणं करून त्यांना समज देण्यात यावी आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरती चर्चा करून हिंदूंना संरक्षण मिळावे यासाठी मागणी करण्यात येत आहे.
अधिवेशनात आपण काही या संदर्भात बोलणार आहात का? आपल्या बाजूने?
नक्कीच हिवाळी अधिवेशनमध्ये याबाबत बोलणार आहोत. हे करून कालचं जे अधिवेशन होतं ते विशेष अधिवेशन केवळ आमदारांच्या शपथविधीसाठी होतं आणि राज्यपालाच्या अभिभाषणासाठी होतं. सोळा तारखेला नागपूरला अधिवेशन आहे, त्यामध्ये याबद्दल आवाज उठवणार आहोत.
समाजच्या माध्यमातून सर्वत्र महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने सोलापूरमध्ये बांगलादेश मध्ये जे हिंदूवर, जे स्कॉट टेंक टेम्पलवर आणि आपल्या माता बहिणीवर जे अत्याचार होत आहे त्याच्या विरोधात आज जिल्हाधिकारी कार्यालय इथे मोर्चा काढला. आम्ही इथे जिहादी प्रवृत्ती मुस्लिमांना सांगू इच्छितो, बांगलादेश पिन बांगलादेशमधले पिन लोक इथं रहिवासी आहे, आम्हाला पिन कठोर भूमिका तुमच्या नागरिकाबरोबर घ्यावं लागेल. येणाऱ्या काळात जर आमच्या हिंदूवर तुम्ही अत्याचार थांबवलं नाही, आम्ही तुमच्या विरोधात अजून हे महाराष्ट्रात आंदोलन झालं, अख्ख्या हिंदुस्थानमध्ये आम्ही आंदोलन उभं करू. मी.
आम्ही त्यामार्फत जिल्हाधिकाऱ्याला निवेदन दिलं. निवेदनामार्फत आम्ही या शासनाला आम्ही एक प्रमुख मागणी केलं, योग्य ते न्याय मिळावं. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
महाराष्ट्रात सकल हिंदू समाजाकडनं संपूर्ण तालुका, जिल्हा, शहर मध्ये निवेदनाचं आयोजन केलं होतं. बांगलादेशावर बांगलादेशात ज्या हिंदूंना अत्याचार झाला त्या अत्याचाराच्या निषेधार्थ सर्व एकत्र हिंदू एकत्र जमून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलंय. सोलापुरातून मोर्चा काढला होता महाराणा प्रताप पुतळ्यापाशी, तिथं बांगलादेशाच्या पंतप्रधानांचा झेंडा जाळण्यात आला. झेंडा जाळून आम्ही त्याचा निषेध व्यक्त करून इथं निवेदन दिलेलं आहे की मी हिंदूंना एवढा संदेश देऊ शकतो की बांगलादेशमध्ये कोणालाही मराठा, कोळी, माळी, गवळी, मांग, महार म्हणून मारत नाहीत, तिथं फक्त हिंदू म्हणूनच खलास करत आहेत. हे सर्वांनी पहिला लक्षात घ्या मुख्य. आणि भारतात मध्ये आपण जातीपाती नष्ट करून हिंदू म्हणून एकत्र येऊया आणि इथले जे बांगलादेशी आहेत त्यांना त्यांना इथंच गाडून त्या जसं अफजल खानचं थडगं तयार केलं होतं छत्रपती शिवाजी महाराजांनी, तसं यांना जमीन त्या बांगलादेशांना गाडून आपण थडगं थडगं तयार करू. यासाठी हे एकत्र एकट्याचं काम नाही आहे. जेवढे बी एकशे पंचवीस हिंदू कोटी हिंदू आहेत त्या सर्वांनी जागृत व्हायला पाहिजेत आणि हे कार्य केलं पाहिजेत. त्याने आम्ही पंतप्रधानांना सांगितलंय की एन आर सी लवकरात लवकर लागू करा आणि इथल्या बांगलादेशियांना पाकिस्तानांना हुडकून काढून त्यांच्या देशात पाठवा. जय श्रीराम.